जागतिक वारसा स्थळ असणाऱ्या सातारा जिल्ह्यातील कास पठार हा खूपच मनमोहक फुलांनी बहरलेला दिसत आहे. कारण रंगीबेरंगी विविध फुलांची चादर कास पठारवर बहरली आहे. हाच फुलांचा बहर पाहण्यासाठी देशभरातून पर्यटक कास पठारावर गर्दी करत आहेत. मात्र आता साताऱ्यातील या कास पठारचा फील अगदी पुण्यातील लोणावळ्यामध्ये देखील घेण्याची संधी निसर्गाने दिली आहे. आश्चर्य वाटलं ना? पण हो, हे अगदी खरं आहे. लोणावळ्यात सात वर्षातून एकदा फुलणाऱ्या कारवी फुलांचा बहर आला आहे. लोणावळ्यापासून अगदी तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या टायगर पॉईंटपासून जवळच असलेल्या या पठारावर कारवी फुलांचा बहर आला आहे. तसेच अगदी सात ते आठ वर्षातून येणारी ही फुले मावळ तालुक्यातील या भागात पर्यटकांना प्रचंड भुरळ घालताना आपल्याला पाहायला दिसत आहे. कारण सध्या पुणेकर वेळात वेळ काढून या फुलांची चादर पाहायला जात आलेत. कारवी नावाचे हे फुल आणि निसर्गाची ही किमया लोणावळ्यामध्ये उतरल्यामुळे पर्यटकांनी या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. तसेच ही कारवी फुल तब्बल पंचवीस ते तीस एकरच्या पठारावर फुलले असल्यामुळे मावळ तालुक्यासह मुंबई आणि पुण्याचे पर्यटक या ठिकाणी येऊन या फुलांचा आनंद घेत आहेत. ज्याप्रमाणे साताऱ्यातील कास पठारवरील फुलांचा आनंद घेण्यासाठी नागरिक गर्दी करत असतात, अगदी त्याचप्रमाणे आता लोणावळ्यातील या टायगर पॉईंटपासून साधारणतः दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या या पठारावर आता नागरिकांनी तुंबड अशी गर्दी केल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. लव्हेंडर रंगाच्या या फुलांमुळे लोणावळ्याचे सौंदर्य अधिकच खुलले आहे. तर कारवी फुलांसह पिवळ्या रंगाची सोनकी फुल देखील बहरले आहेत. Lonavala लायन्स पॉईंटकडून कोरीगड किल्ल्याकडे जाणाऱ्या वाटेवर दुतर्फा असलेल्या पठारांवर ही फुल बहरली आहेत. या फुलांसह Rajmachi point, Tiger's Leap, Dukes and Duchess Nose, Valvan धरण, भुशी धरण, कार्ला भाजल येथील लेणी, लोहगड, विसापूर किल्ला ही देखील लोणावळ्यातील लोकप्रिय पर्यटन स्थळे आहेत. एकाच रंगामध्ये ही सगळी फुलं बहरल्यामुळे पर्यटकांना देखील आकर्षित करत आहे. तसेच जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत या कारवी नावाच्या फुलांचा बहर लोणावळ्यात बहरला आहे. मात्र या कारवी फुलांची बहरलेली चादर पाहायला पर्यटक देखील मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि इथे येऊन सेल्फी काढून आणि फुलांच्या सुंदरतेचा आनंद घेत आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.